चला तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत जि.परिषद पूर्व प्राथमिक मराठी शाळा उभळे नंबर दोन. या शाळेमध्ये शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. स्वर्गीय बाळासाहेब खेतले प्रतिष्ठान महाराष्ट्र, त्याचबरोबर भूमिपुत्र प्रतिष्ठान महाराष्ट्र या दोन्ही संस्थेने या शाळेसाठी साहित्य वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे. या शाळेमध्ये येताच खूप मन प्रसन्न झालं. शाळेची बगीचा, त्याचबरोबर शाळेच्या आवारात असलेले तख्ते खूप सुंदररित्या होते.
सर्व अतिथींचे,
कार्यक्रमाची सुरुवात
मान्यवर,
पालक,
मुलांनी आपल्या
ग्रामस्थ
सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
स्वागतातून सुरुवात केली.
आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करते.
आजचा कार्यक्रम संपन्न होत आहे.
स्वर्गीय बाळासाहेब खेतले प्रतिष्ठान यांच्या मार्फत हे साहित्य वाटप होत आहे.
आजचा हा कार्यक्रम म्हणजे शैक्षणिक साहित्य वाटप नाही, तर शिक्षणाच्या वाटेवरचा एक नवीन उजेड आहे.
मोफत शैक्षणिक साहित्य वाटप हा उपक्रम म्हणजे विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वप्नाची दिशा देण्याचे साधन आहे.
अगं पण कार्यक्रम संपन्न करायचा म्हणजे एक जबाबदार व्यक्ती अध्यक्ष हवेच ना.
हो रे, हे तर माझ्या लक्षातच आले नाही. तेव्हा आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय श्री संदीपजी खैर साहेब यांनी स्वीकारावे.
आताच माझी दीदी कुमारी दीक्षा दीपक आगरे हिने जे नाव अध्यक्षपदासाठी जे नाव सूचित केले आहे त्यास मी सर्वानुमते अनु अनुमोदन देत आहे.
कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात ईश्वराच्या पूजनाने केली जाते.
मग ते कोणतेही कार्य असो, आपण कोणतेही कार्यक्रम ईश्वराच्या पूजनाने करणार आहोत.
मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन आणि सरस्वती पूजन करावे.
दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याचं पाहून नमस्कार, दिव्याचं पाहून नमस्कार.
या ज्योतीने सरे आपदा, आरोग्यास मिळे संपदा. या ज्योतीने सरे आपदा, आरोग्यास मिळे संपदा. शत्रुबुद्धीचा विनाश होतो, सौख्य मिळे जीवना. शत्रुबुद्धीचा विनाश होतो, सौख्य मिळे जीवना.
मान्यवरांकडून दीप प्रज्वलन करून व छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण तसेच सरस्वती मातेलाही पुष्प अर्पण करून कार्यक्रम सुरू केला. संतोषदादा जैतापकर वैद्यकीय टीमचे अध्यक्ष तसेच भूमिपुत्र प्रतिष्ठानचे सचिव संदीप खैरेसाहेब यांचं शाळ श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर स्वर्गीय बाळासाहेब खेतले प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रदीप खेतले साहेब यांचेही शाळ श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर गुरुजींनी पुढील कार्यक्रम सुरू केला.
नंबर दोन या शाळेमध्ये आता जो कार्यक्रम संपन्न होत आहे, या कार्यक्रम संपन्नाचे अध्यक्ष सं माननीय संदीपजी खैरे साहेब, काल त्यांचा वाढदिवस होता, त्यांना वाढदिवसाच्या माझ्याकडून, आमच्या सर्व ग्रामस्थाकडून आणि सर्व पालकांकडून शुभेच्छा देतो. आणि आजचा जो कार्यक्रम आहे प्रार्थनेसाठी मी उभा आहे त्या ठिकाणी सर्व मान्यवरांचं मी व्यासपीठावर सर्व मान्यवरांचं स्वागत करतो. तसंच आजचा जो उपक्रम जो आहे हा उपक्रम एकदम अतुलनीय असा उपक्रम आहे. का आमच्या शाळेतली जी मुलं आहेत सगळी सगळी आमचे ग्रामस्थ आम्ही आमच्या विनंतीला तुम्ही मान दिलात आणि हे सर्व आपण जर अकरा सदस्य लोक आले, ते सगळे सदस्य लोक जनसेवक आहेत, त्यांनी आम्ही सर्व जनसेवक जनतेची सेवा करतो, सगळे आरोग्य विभागात सगळे सगळे काम करतात. म्हणजे एक मनामध्ये आवड आहे, जनसेवा ही ईश्वरसेवा या उक्तीप्रमाणे सर्वजण काम करत आहात. आमचे जे काशिम बाशिम मित्र आहेत, ते कुडकेजी प्रतिनिधी घेतले आहेत, हे साहेबांनी आम्ही जवळजवळ पंधरा दिवस झाला संपर्क साधला आणि पंधरा दिवसामध्ये लगेच सांगितलं, सर आम्ही तुमच्या शाळेमध्ये मुलांसाठी आम्ही शैक्षणिक साहित्य देणार आहोत, त्यांच्यासाठी आम्ही पंचवीस तारखेला येणार आहोत, त्यासाठी आज जो दिवस झाला आहे तुम्ही आलात, आम्ही तुमच्या आम्ही जे स्वागत केलं त्या स्वागत तुम्ही स्वीकारावं. तसेच
शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रमाची सुरुवात स्वर्गीय बाळासाहेब खेतले प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रदीप खेतले साहेब यांनी सुरुवात केली. शैक्षणिक साहित्य वाटप करताना मुलं खूप आनंदात आणि उत्साहित होती, जेणेकरून गाव खेडेगावामध्ये अशा शाळेंना गरजू वस्तू देण्यासाठी स्वर्गीय बाळासाहेब खेतले प्रतिष्ठान व भूमिपुत्र फाउंडेशन खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. त्याचबरोबर वैद्यकीय टीममध्ये काम करणारे सर्व सहकारी चांगले आनंदित आणि उत्साहितमध्ये कार्यक्रम पार पाडत होते.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे सन्माननीय व्यासपीठ, ग्रामस्थ, त्याचप्रमाणे प्रतिष्ठानची ही कार्यकर्त्यांची फौज या ठिकाणी आमच्या शाळेला एक अनमोल भेट ह्या मुलांसाठी दिलेली आहे.
त्याचबरोबर ग्रामस्थांनी आपले मनोगतही व्यक्त केले.
त्याबद्दल ग्रामस्थ म्हणून मी त्यांचा आभारी आहे.
ग्रामस्थ, मित्रमैत्रिणी यांच्या चरणी नतमस्तक होते आणि माझ्या मनोगताला सुरुवात करते. देणाऱ्याने देत राहावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, देणाऱ्याचे हात घ्यावे. आम्ही विद्यार्थी नक्कीच तुमचा हा समाजोपयोगी उपक्रम मोठे झाल्यावर अंगीकारू असा विश्वास व्यक्त करते. पुनश्च एकदा खेतले प्रतिष्ठानाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानते व इथेच थांबते. जय हिंद.
अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, आदरणीय पालक व गुरुजन आणि माझ्या मित्रांनो, आज या आजच्या उपक्रमामुळे माझा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. आपण दिलेले शैक्षणिक साहित्य आम्हा आम्हा विद्यार्थ्यांना खूप आवडले. म्हणतात ना, ज्ञानाचा सागर उघडाच ठेवा, हीच लोकसेवा आहे, हीच देश सेवा, हीच लोकसेवा आहे, हीच देश सेवा. या उक्तीप्रमाणे स्वर्गीय बाळासाहेब खेतले प्रतिष्ठाच्या कार्याला सलाम सलाम सलाम. एवढं बोलून माझं संपर्क जय हिंद, जय.
शाळेसाठी विक्रांत चव्हाण साहेबांनी रोख रक्कम पाच हजार रुपये अशी छोटीशी एक मदत केली, त्याबद्दल धन्यवाद.